नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी जेव्हा स्टेजवर धावत येत असते तर तेथील जो लाईट असतो त्याला पाय गुंतून मृण्मयी खाली पडते आणि तिच्या पायाला हा मार लागलेला असतो. तेव्हा मृण्मयी खूप रडत असते आणि ओरडत असते. सर्वजण मृण्मयीजवळ धावत येतात. तर मृण्मयी रागाने विचारते की हा लाईट येथे कोणी ठेवला? तर अविनाश सर म्हणतात की अगं तो तिथेच असणार, तुला बघून का चालता येत नाही मृण्मयी? तेवढ्यात माया धावत येते आणि मृण्मयी तू अशी कशी पडली, तुला लागले का खूप, असे विचारू लागते. तर मृण्मयी रडतच मम्मा असे म्हणते आणि खूप दुखते असे बोलून ती रडत असते. कबीर मात्र मृण्मयीकडे बघून न बघल्यासारखे करत असतो. तेवढ्यात सर्वेश्वर सुद्धा धावत येतो आणि मृण्मयी काय झाले, खरंच खूप दुखते का? तर मृण्मयी म्हणत असते की खूप दुखते आणि कबीरला हात पुढे करून उभे राहण्यासाठी सांगत असते. तर माया ओरडते की कबीर फक्त तू तिच्याकडे का बघत उभा राहिलास, तिला हात दे आणि तिला उचलून घेऊन बाजूला कुठेतरी ठेव. तर कबीर म्हणतो की ती इतकी खाली पडली, तिला आता उचलणे शक्य नाही. ते ऐकून मृण्मयी आणि इतर सर्वांना तर धक्काच बसतो. तर मायाही तेथील सर्व मुलांवर ओरडते आणि बघत का उभे राहिला, तिला उचला आणि एका ठिकाणी ठेवा. तर ते मुले धावतच येतात आणि मृण्मयीला उचलून बाजूला ठेवतात. तर कबीर हा अविनाश सरांना म्हणतो आता काय करायचे? तर अविनाश सर म्हणतात की एक मिनिट आणि मृण्मयीला विचारतात की तुला आजचा हा प्रयोग करण्यासाठी जमेल का? तर मृण्मयी म्हणते की नाही, खूप दुखते आणि खूप रडत असते. तर कबीर विचारतो की शो कॅन्सल करावा लागेल का? तेव्हा प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की मिस्टर सरपोतदार, बाहेर चीफ गेस्ट आलेले आहेत, इतकी माणसं जमलेली आहेत, आत्ता यावेळी हा प्रयोग आपण रद्द करू शकत नाही. तेव्हा अविनाश सर म्हणतात की don't worry principal madam आणि कबीर सरपोतदार, हा शो कॅन्सल होणार नाही. तर कबीर म्हणतो की पण सर, मृण्मयीला चालता येत नाही. तर अविनाश सर म्हणतात की मृण्मयीऐवजी या शोमध्ये गुंजा उभी राहील आणि तसेही सर्व हे की गुंजाची पाठ आहे आणि या प्रकरणामधून फक्त गुंजाच आपल्याला वाचू शकते. तर ते ऐकून मृण्मयी आणि माया यांना खूप राग येतो. तर इकडे रूममध्ये गुंजाला मृण्मयीचे बोलणे आठवत असते आणि गुंजा ठरवते की इकडली दुनिया तिकडे जरी झाली परंतु हे मी करणार नाही आणि आपल्या डोळ्यातील पाणी ती पुसते. तर इकडे अविनाश सर म्हणतात की आत्ताच्या वेळेला या ठिकाणी फक्त मृण्मयीच्या जागी गुंजाच उभी राहू शकते. तर माया म्हणते ती लायकी नसलेली मुलगी माझ्या मुलीची जागा घेणार का, या जन्मात ते शक्य नाही. तर सर्वेश्वर मायावर ओरडतो, अगोदर तू तिला विचार की तू या शोमध्ये उभी राहू शकते का? आणि सर्वेश्वर मृण्मयीला विचारतो की बाळा तू हा रोल करू शकशील का? तर मृण्मयी रडतच म्हणते की बाबा ते शक्य नाही, माझा पाय खरंच खूप दुखतो, मला उभेसुद्धा राहता येत नाही. तेव्हा प्रिन्सिपल मॅडम सर्वेश्वर आणि मायाला म्हणतात की तुम्हीसुद्धा या कॉलेजचे ट्रस्टी आहात, जर आज हा शो कॅन्सल झाला तर आपली किती नाचक्की होईल. तेव्हा अविनाश सर म्हणतात की म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की गुंजा हे एकच ऑप्शन आपल्याकडे आहे. तेव्हा माया ही अविनाश सरवर ओरडते आणि एकदा सांगून तुम्हाला समजत नाही का, ती मुलगी माझ्या मुलीची जागा घेऊ शकत नाही. तेव्हा सर्वेश्वर मायाला म्हणतो की काय तीनदा तीनदा तू हेच बोलतेस की ती मुलगी जागा घेऊ शकत नाही. आणि अविनाश सरांना सर्वेश्वर विचारतो की तुमच्या मते गुंजा हे सर्व करू शकेल का? तर अविनाश सर म्हणतात की हो. आणि मृण्मयी जेव्हा रिहर्सलला लेट येत होती तेव्हा तिच्या जागी गुंजाने कितीतरी गोष्टी केल्या, वाक्यान वाक्य गुंजाचे सर्व पाठ आहे आणि कुणालाही तुम्ही हे विचारू शकता. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला जो निर्णय योग्य वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. तेव्हा माया म्हणते की सर्वेश्वर तू शांत हो. तर सर्वेश्वर म्हणतो की तू मृण्मयीला घेऊन तिकडे ऑडिटोरियममध्ये जा, तोपर्यंत येथील सर्व काही मी मॅनेज करतो. तेव्हा माया मृण्मयीला म्हणते की मी डॉक्टरांना फोन करून घेऊन येते, तोपर्यंत तू येथेच राहा. तर मृण्मयी ही सर्वेश्वरला म्हणत असते की बाबा तुम्ही हे काय करता? तर सर्वेश्वर मृण्मयीला शांत करतो, जे योग्य आहे तेच मी करतो. तेव्हा अविनाश सर गुंजा कुठे आहे हे विचारू लागतात. तर उमेर सांगतो की गुंजा बहन ही मृण्मयी भाभींचा मेकअप करण्यासाठी रूममध्ये गेली होती. तर ती मुलगी म्हणत असते की परंतु आता त्या मेकअप रूमला आतमधून कडी आहे. तर सर्वेश्वर मृण्मयीला विचारतो की गुंजा कुठे आहे हे तुलाच माहिती असेल आणि ती कुठे गेली हे तुला सांगून गेली का? तर मृण्मयी घाबरतच म्हणत असते की मला माहिती नाही. तर कबीर हा मृण्मयीकडे बघत असतो. उमेर म्हणतो की नाही माहिती म्हणजे काय, कारण ती नाटक होईपर्यंत येथे थांबणार होती असे म्हटली होती. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की ती लहान आहे का मला हे सर्व सांगून जाण्यासाठी? मी मेकअप केला आणि इकडे बाहेर निघून आले, मला माहिती नाही की ती कुठे गेली. तर कबीर म्हणतो की मृण्मयी खरे सांग. तेव्हा कबीर सर्वेश्वरला म्हणतो की बाबा तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु मृण्मयीने मेकअप रूममध्ये गुंजाला कोंडून ठेवले. ते ऐकून सर्वेश्वर, प्रिन्सिपल मॅडम आणि अविनाश सर यांना मृण्मयीचा खूप राग येतो. गुंजाने इकडे सर्व काही ऐकलेले असते, तर तिने स्वतःला आतमध्ये कोंडूनच घेतलेले असते. तर सर्वेश्वर रागाने इकडे मृण्मयीला झिडकारून तो गुंजाकडे येतो आणि गुंजाला म्हणत असतो की गुंजा बाळा तू दरवाजा उघड, आतमध्ये स्वतःला का कोंडून घेतलेस, तुला हे सर्व जमेल, तू करू शकते. गुंजा म्हणत असते की नाही, हे मी करणार नाही, मला ते जमणार नाही. अविनाश सर सुद्धा म्हणत असतात की गुंजा तुझे वाक्य न वाक्य पाठ आहे, मी सांगतो तुला हे सर्व जमेल. सर्वेश्वर म्हणतो की गुंजा रूमचा दरवाजा उघड. तर गुंजा ही रडतच खाली बसते आणि मी मृण्मयी ताईंची जागा घेऊ शकत नाही, मला हे जमणार नाही असे रडतच ती सांगत असते. तर इकडे कबीरला सुद्धा मृण्मयीचा राग येतो आणि तो उमेरला तेथून चालण्यासाठी सांगतो.
तर कबीर आणि उमेर रागाने तिथून निघून येतात. मृण्मयीला आणखीनच वाईट वाटते आणि ती खूप रडत असते. तर इकडे सर्वेश्वर गुंजाची खूप विनवणी करत असतो की दरवाजा उघड. कबीर आणि उमेर सुद्धा तेथे येतात. तर कबीर म्हणत असतो की गुंजा प्लीज दरवाजा उघड. तर गुंजा म्हणत असते की नाही साहेबा, तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी विचारा, मी हे सर्व करू शकत नाही. तेव्हा प्रिन्सिपल मॅडम सुद्धा म्हणतात की गुंजा असे करू नकोस, विद्यापीठाचे कुलगुरू सुद्धा आलेत. तेव्हा कबीर म्हणत असतो की गुंजा प्लीज माझ्यासाठी तरी हा दरवाजा उघड, सर्वजण तुला जे सांगतात ते ऐक आणि गुंजा तू जर उभी राहिली तर हे नाटक होऊ शकत नाही, प्लीज तू दरवाजा उघड. गुंजा काही दरवाजा उघडत नसते. तर कबीर म्हणतो की ठीक आहे, आपण हा शो कॅन्सल करू. तर गुंजा हे सर्व ऐकते. तर अविनाश सर म्हणतात की कबीर काय बोलतो, हा शो आपण कसा कॅन्सल करू शकतो, खरंच माझी खूप नाचक्की होईल, आत्तापर्यंत माझ्या करिअरमध्ये एकही शो कॅन्सल झालेला नाही. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आपल्याकडे आता दुसरा पर्यायच नाही. तर कबीर म्हणतो की तुम्ही फक्त पडदा उघडा, मी सर्व प्रेक्षकांची माफी मागतो. तर अविनाश सर रागावून बाहेर निघून जातात. सर्वजण निघून जातात. तर कबीर गुंजाला बाहेरून म्हणतो की अशा कठीण परिस्थितीत तू साथ सोडशील असे कधीही वाटले नव्हते. तर गुंजा लगेच उठून उभी राहते आणि दरवाजा उघडून ती कबीरला म्हणते की मी हे करण्यासाठी तयार आहे. तर कबीरला खूप आनंद होतो आणि तो उमेरला आवाज देऊन सांगतो की सर्व काही थांबवा, गुंजा तयार आहे हे करण्यासाठी आणि गुंजाला thank you बोलतो. तर गुंजा म्हणते की मी हे सर्व करेल, परंतु एक शब्द त्या अगोदर द्या, कारण आज रात्रीचे तिकीट मला डोंगरवाडीला जाण्यासाठी काढून द्या, नाटक संपल्यानंतर मी लगेच तिकडे जाईल. तर गुंजाही आपला हात पुढे करते. तर कबीर तिला ते वचन देतो आणि ऑल the best असे करतो, परंतु कबीरच्या डोळ्यात मात्र खूप पाणी असते आणि गुंजाच्या डोळ्यात सुद्धा. तर अविनाश सर हे मागे येतात, उमेरला विचारतात की काय झाले, पडदा का थांबवलास? तर उमेर म्हणतो की कबीरने हे सर्व करण्यासाठी सांगितले. आणि तेवढ्यात तेथे कबीर येतो आणि अविनाश सर यांना सांगतो गुंजा ही नाटक करण्यासाठी तयार झाली. तर ते ऐकून अविनाश सर यांना खूप आनंद होतो. तेव्हा सर्वांना तर आनंद होतो. अविनाश सर लगेच गुंजा ज्या दोन साड्या आणलेल्या असतात त्यातील एक साडी गुंजाला देऊन गुंजाला त्या मुलीला तयार करण्यासाठी सांगतो. तर इकडे कबीर हा नाराज होऊन उमेरला म्हणतो की जोपर्यंत नाटक संपत नाही तोपर्यंत तू एक कॅब घेऊन ये डोंगरवाडीला जाण्यासाठी. तर उमेरला धक्का बसतो आणि उमेर निघून जातो. त्यानंतर इकडे नाटकाला सुरुवात होते. तर कबीर एका फॉरेस्ट अधिकाऱ्यासह तेथे डोंगर कपारीच्या त्या गावामध्ये येतो आणि लगेच समोरून एक वाघ आला असे म्हणता म्हणता लगेच तो फॉरेस्ट अधिकारी लगेच लपून बसतो. तर कबीर म्हणतो की कोण आहे? तर लगेच सोमाच्या वेशामध्ये गुंजा तयार होऊन तेथे येते. तर जे फॉरेस्ट अधिकारी असतात तर ते म्हणतात की विश्वास साहेब, ही आमची डोंगर कपाऱ्यातील वाघीण. तर गुंजा आणि कबीरला बघून सर्वजण टाळ्या वाजवतात. माया मात्र रागाने हे सर्व बघत असते. तेव्हा फॉरेस्ट अधिकारी कबीरला चालण्यासाठी म्हणत असतात. तर लगेच ते पुढे जातात. तर गुंजा ही कबीर समोर येऊन उभी राहते. तर कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघत असतात. तर त्यांना जेव्हा ते डोंगरवाडीमध्ये भेटले होते ते क्षण आठवतात. तर रणजित त्या दोघांना बघून त्याला त्या प्रभाकरचे बोलणे आठवते की जबरदस्तीने कबीरचे लग्न त्या डोंगरवाडीमध्ये एका मुलीशी करण्यात आले. तेवढ्यात रणजितच्या मोबाईलवर एक कॉल येतो. तेव्हा रणजित हा मानेबरोबर बोलण्यासाठी बाहेर येतो. तर माने सांगतात की लॅपटॉप हा ओपन झालाय, परंतु ते कबीर साहेबांचा नाही, त्यामध्ये कुठले तरी एका विधीचे नवरा बायको म्हणजे एकमेकांच्या सोबत जे फोटो असतात, तर ते कबीर साहेब आहे ना त्यांचे त्या मुलीसोबतचे ते विधी पार करताना हे फोटो आहेत. तर त्या लॅपटॉपमध्ये गुंजा आणि कबीरचे जेव्हा त्या अंगदने फोटो काढलेले असतात तर ते फोटो त्यामध्ये असतात आणि तो लॅपटॉपसुद्धा अंगदचा असतो. तर गुंजा आणि कबीरचे एकमेकांसोबतचे ते नाटक म्हणजे ऐकून मृण्मयीला खूप राग येत असतो. तर सोमा आणि विश्वाच्या रूपामध्ये गुंजा आणि कबीर एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात. सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवतात. तर इकडे बाबळी ही कबीरच्या घरी येऊन पोहोचलेली असते, परंतु सर्वजण नाटकाला गेलेले असल्यामुळे घराला कुलूप असते. तर बाबळी विचार करत असते की हे सर्वजण कुठे गेले असतील, नक्की जावई बापूंनी गुंजाला फिरायला नेले असणार. आणि ती तेथे एका ठिकाणी खाली बसते आणि मनात म्हणत असते की गुंजा तुझं सर्व काही व्यवस्थित असेल ना गं, आणि सर्व काही व्यवस्थितच असू दे म्हणून देवडोंगरोबाला ती 11 नारळ वाहण्याचा नवस करते. त्यानंतर इकडे नाटक सुरू असते. तर कबीर हा गुंजाला म्हणजे सोमाला आवाज देत असतो. तर मृण्मयीचे लक्ष तेथे एक समोर खिळे ठेवलेले असतात, तर ती तेथे रूममध्येच असते आणि ते खिळे हातामध्ये घेते. तर कबीर म्हणत असतो की सोमा, आपल्या आयुष्यामध्ये कितीही खाच खळगे काटे जरी आले तरी आपण एकमेकांना सोडू शकत नाही. तर गुंजा म्हणजे सोमा त्या वेशात ती बाजूला थोडीशी लपलेली असते. तर मृण्मयी ते खिळे आपल्या हातामध्ये घेते आणि आता बघूयात कबीर की हे शहरी काटे म्हणजे हे खिळे गुंजाला टोचतात की काय, म्हणून ते खिळे ती गुंजाच्या पायाखाली टाकण्याचे ठरवते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा ही सोमाच्या वेशात जायला निघलेली असते. तर कबीर तिला म्हणत असतो की थांब सोमा. तेव्हा गुंजा म्हणत असते की मला जावे लागेल बाबू, आणि ती रडत म्हणत असते की इथे ना कोणी माझे आणि मी कुणाची. तेव्हा कबीर रडतच म्हणत असतो की थांब सोमा, तू नसशील तर जग हे माझं नाही, माझं जग पूर्णपणे थांबेल, माझा श्वाससुद्धा थांबेल, तू जर येथे नसशील तर मी नाही जगू शकत, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. म्हणून कबीर गुंजाला मिठीत घेतो आणि प्लीज तू मला सोडून जाऊ नको. तर गुंजासुद्धा कबीरच्या मिठीत येते आणि तिलासुद्धा खूप आनंद होतो. तर मृण्मयीचा आणि मायेचा खूप जळफळाट होतो. तर कबीरने आज सर्वांसमोर गुंजावरील प्रेम व्यक्त केलेले असते आणि कबीरला चक्क गुंजाला मिठीत घेतलेले असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.